मागच्या दहा दिवसामध्ये चोपडा शहरामध्ये गणपती उत्सव मोठा उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि बऱ्याच गणपतीच्या मूर्त्यांचं पाचव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी विसर्जन हे झालेलं आहे जे मोठ्या मूर्त्या होत्या तर त्याची व्यवस्था विसर्जनाची व्यवस्था आम्ही चारडी येथील जी खदान होती तिथे केलेली होती परंतु ज्या मिडियम साईजच्या मूर्त्या आहेत आणि लहान आपल्या ज्या घरगुती मूर्त्या आहेत तर त्याचं विसर्जन इथं तापी तापी नदीचा जो निमगावांचा पूल आहे त्याच्या खाली इथं नदीमध्ये करण्यात आलेलं होतं तर आपण इथं पाहू शकतात की जवळपास एक हजारच्या वरती इथं मूर्ती आपल्या आपल्या दिसत आहेत त्या ज्या घुड्यावर पडलेल्या आहेत आणि बऱ्याचशा ऐंशी टक्के मूर्त्या या प्लॅस्टर ऑफ पॅरिसने बनलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याचं जवळपास विसर्जन होऊन सात ते आठ दिवस झालेले आहेत देखील त्यांचं विघटन दे जे आहे ते जे डायल्युशन आहे ते झालेलं नाही आहे कारण प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि केमिकल रंग याच्यामुळे ते त्याचं डायल्युशन झालेलं नाही आणि त्याचं जो इफेक्ट आहे तो आपल्या नदीवर आणि जो आपलं जे पिण्याचं पाणी त्याच्यावर होत आहे त्याचं पोल्युशन त्याच्यामुळे होत आहे त्याच्यामुळे आज आमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांमार्फत वि के पाटील साहेब असतील आमचे अस आहे आमचे रमेश बायस्कर असतील आमचे रिंकू पवार आहेत आणि इतर आमचे जो पूर्ण स्टाफ आहे तर यांच्यामार्फत स्वयंस्फूर्तीने इथं आम्ही या मूर्त्यांचं संकलन केलेलं आहे आणि विधिवत त्याचं आम्ही त्याचं जी विल्हेवाट आहे आम्ही ती लावत आहोत तर माझं नागरिकांना आव्हान आहे की यावर्षी आपण प्लॅस्टर ऑफ परीची बसवली असेल पण परंतु पुढच्या वर्षी जेव्हा गणपती उत्सव होईल तर आपण शाडू मातीच्या मूर्त्या या आपण घ्याव्यात आणि त्याचं विसर्जन करावं जेणेकरून नदीचं पोल्युशन हे आपलं होणार नाही कारण नदी हे आपलं जीवन आहे नदीमुळे आपण आपलं जीवन आहे त्याच्यामुळे माझ्या सगळ्या नागरिकांना आव्हान आहे आणि विनंती आहे की त्यांनी पुढच्या वर्षी मातीच्या मूर्त्या बसाव्या